कुठं चालली आजी?
चाललंय कुठं, देवाला न्यायला लागला हो की.
देवाला न्यायला लागलोय काय?
हा, कुठं आहे बालाजी?
लांब आहे बालाजी अजून.
होय?
होय, लय लांब आहे अजून.
मी मग ते जवळच आहे.
नाही नाही, लांब आहे.
जायचं मग आता काय, जावा दोघ जण म्हणलं तर चलत चलत मिठीच लावलाय.
त्यांना करमत नाही तुमच्याशिवाय.
होय.
होय. साडी चांगली घातली या.
होय, चांगली वाटते.
नवीन आहे वाटतं.
3500 चांगलं नाही तर.
3500ची आहे का?
आणि मग.
अबाबाबाबा, मजा आहे आजी तुमची.
पैसे देतात.
मजा आहे तुमची मग.
लय मजा आहे.
काय म्हणता हो?
काय नाही, थांब 2 मिनिटं.
होय.
हा, लय वेळा.
लग्न झाल्यावर गेलता?
लग्न झाल्यावर नाही गेलो.
का नाही?
नाही गेलो.
नाही हो आजी, आता पहिल्यांदाच न्यायलात मला बी.
होय.
न्यायला नव्हतं ह्याच्या आधी.
बर बर.
तर मी काय करू?
काय झालं आजी?
याला का बसायला लागले इकडन तिकडन.
रस्ता तसा आहे. बस.
रस्ता कच्चा आहे.
नाही, ड्रायव्हर नवीन आहे आपला.
अरे, रस्ता चांगला नाही का की बाबा इकडं? वाज आहे, वाज आहे, पुढं आहे जरा जरा.
वडा आहे वडा.
वडा वडाच आहे.
कुठल्या देवाला चालली?
हा.
कुठल्या देवाला चालली या?
कोणत्या देवाला तर म्हणताय बालाजीला जायचं आहे.
होय, कुठल्या बालाजीला?
आता मला काय माहित आहे, मी तर आता नवीनच आहे.
नवीन आहे?
ती बी म्हणती नवीनच आहे. आता तुम्हीच पहिले जुना आहे हा.
आई ग, काय खरं नाही गाड्या रस्त्याच.
हे लोक तिकडच जाऊन येते ती काय घ्याय नाही.
होय होय.
देवाला.
देवाला जातात लोक रविवारचं फिरायला.
इथं बघ गणेश बाबा बसलाय.
कोण बसलाय?
गणेश बाबा, गणेश गणपती.
बसलाय बाबा.
आई ग. संपलं बघ.
होतं एका पार्ट.
गावाच्या कडेचा रस्ता असल्यामुळे तसं.
हा.
चांगलं चालवतात का आजी ह्यांनी गाडी?
त्याला काय झालं ना चालू?
चांगलं चालवतात का?
मग
येते.
ते असं त्याच्यावर ते का बाबा कुणाच्या गाडीवर जाऊनच शिकलाय, त्यानं काय असं क्लास केलाय?
होय अगं.
अहो, कलास केलाय की आजी त्यांनी.
ए, नाही. केलता का रे?
मग.
कुठं केलाय केलास? असेच कुणाच्या तर गाडीवर उभा, त्याला काय नजराचं काम हाय.
तू चालवती का मग?
आ?
तू चालवती मग?
अय्यो, मला काय कळतंय अरे, त्याच्या त्याच्या डोक्यात असतंय ती बाबा.
होय काय?
तसं तर जातीला बी शिकव की.
होय.
त्याच्या त्याच्या हाताकडे लक्ष द्यायचं, कसं कुठं हाणतोया, कुणी फिरवतोय का, काय.
कुठं हाणतोया? हा.
त्याला काय पायंडेल कसा धरतोय पायाखाली, ती ब्रेक आहे तिथं, आहे का नाही?
मग काय हा.
खरं आहे आजी.
मग शिकायची कवा तो?
शिकायची आता.
शिका शिका शिका, म्हणजे गाडीत फुर्र पळा येते.
होय होय.
मी मग बसती गाडीवरच म्हणायचं त्याला.
तुम्ही शेजारी बसा.
इकडं मी बसते तिकडं.
हा, तुम्ही शेजारी बसा, मी गाडी चालवते.
हा.
आणि मी मागं बसतो मग.
हा. नाही, तिकडं ती जागेला तू बसायचं, तुझ्या जागेला ती बसील.
असं आहे होय.
असंच आहे.
असं करायचं, असं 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 ते ते कसं धरतोय, कसं करतोय, कसं ब्रेक दाबतोय ते बघायचं.
डोळ्यात पाणी
चढाला गाडी कसा हाणतोय, काय होतंय, ध्यान द्यायचं असतंय, डोक्यात पाहिजे सगळं.
बर बर.
बर बर.
बघते बघते.
नुसतं बरोबर म्हणून काय केलं पाहिजे.
होय आजी.
हा.
गाडी नवीन आहे, मग घ्यायला भीती वाटती. त्यांना सवय आहे चालवायची.
हा, सवय आहे का गाडी घेऊन जमला होता.
त्यांनी कलास
गाडी घ्यायच्या आधी त्याची लायसन आली.
त्यांनी कलास केलाय म्हणून आले लायसन.
हा, आता तू कर, कवा करते कोणाला तुझा कलास त्या कंपनीत आहे आणि इकडं कवा व्हायला जरा सुट्टीच काढाय पाहिजे.
किती भारी रस्ता आहे हो. फुलं दिसतात तुमच्या बाजूला.
केलाय.
होय.
भुईमुगात आहे, भुईमुगात.
काय आहे आजी?
कोथमीर भुईमुगात ना.
भुईमुगात नाही वय.
आता वर कशी घेऊ ग गाडी कुठं?
माळवच आहे सगळं.
हळू घ्या, हळू.
मुगाच्या शेंगा वाळल्या आहे, उडीद आहे.
काहीतरी विकायला बसले तर
फुलं
कुठं घेऊन आले हो? हा हो, हा हा, मग की आजींना येऊ द्या.
बालाजी कवळे. आजीला विचार कसं वाटतं?
मला कसं वाटतंय, भारी वाटतंय.
कसं झालं आजी दर्शन?
लय भारी झालं.
मंदिर कसं आहे?
दर्शन लय भारी झालं.
आणि मंदिर कसं आहे?
छान.
चला.
राम राम मंडळी.
आता अर्धा व्हिडिओ झाल्यावर राम राम.
कसं झालं आज दर्शन?
चांगलं झालंय.
काय काय बघितलं?
सगळं बघितलं.
सगळं काय काय बघितलं?
देव.
देव कुठला कुठला देव बघितलं?
बालाजी देव.
बालाजी देव बघितला होय.
हा.
नको म्हणत होती की यायला.
नको म्हणत होती पण भारीच झालं.
भारी झालं होय.
आवाज नाही आजी.
आवाज कस काय नाही?
हा.
आवाजही नाही की.
आवाज कसा, काय झालं आवाज यायला?
भूक लागली.
तिची विचार तू कसं काय झालं?
भूक लागली आजी.
भूक लागली काय?
नाही बाबा.
मग आवाज नाही.
नाही ताणते.
मग अजून काय?
काय की बाबा, आता चांगलं झालं दर्शन हे.
होय.
पालखीचं दर्शन मिळालं.
कशाचं?
पालखीचं, बालाजीच्या.
हा. बघा, काढलाय बघा मित्रांनो पालखीचा बी व्हिडिओ.
हा.
आता टाकते त्यात स्वाती व्हिडिओ मध्ये.
काढला का व्हिडिओ?
काढला.
काढलाय काढलाय.
बर बर.
हा.
चालतंय मग, आता लय ट्रॅफिक आहे पुढं. बंद करू का आता?
ट्रॅफिक तर राहायचं राहणारच. कुठल्या रोडला ट्रॅफिक नसते?
खरं आहे तुमचं. परफेक्ट झाले मग आता तुम्ही.
त्याला गाडी येते ते.
नाही ना अजून.
काय आजी?
गाड्या येते त्या बोलायला, मग आपल्या बोलण्याकडे लक्ष झालं की तोंड इकडं होतं.
बर बर आजी.
होय आजी, बर बर आजी, खरं आहे तुमचं आजी.
बाय बाय म्हणा मग आजी आता.
काय, आता सगळं झालंय, चला.
बाय बाय म्हणा की.
हा.
बाय बाय म्हणा.
Bye bye.